नीतीच्या संस्कृतीतून पैदा झालेल्या या राहुल गांधीने या हिंदुस्थानाच्या मातृसत्ताक असलेल्या देशाचं महत्व याला कधी कळणार, ज्या देशात खऱ्या अर्थानं जन्म झाल्या झाल्या रामरक्षा म्हणले जाते आणि मातृसत्ताक खऱ्या अर्थानं आमच्या देशाची ताकद आहे. भारत माता आम्ही माता का म्हणतो, कारण खऱ्या अर्थानं ही मातृसत्ताक या देशाची सत्ता आहे. आणि त्यामुळे निश्चितच आज आरजेडीच्या मंचावर ज्या पद्धतीने काँग्रेसने काँग्रेस पक्ष जिवंत राहावा म्हणून जी धडपड चालू केली आणि त्या धडपडी करता पक्ष जिवंत राहण्याकरता जे विचित्र पद्धती आणि खऱ्या अर्थाने ज्या घाणेरड्या पद्धतीने नीच पद्धतीने जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा या देशभरामध्ये खऱ्या अर्थाने घराघरात संताप व्यक्त होत आहे. आणि त्याचाच प्रतिनिधित्व म्हणून भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा आज रस्त्यावर आलेली आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं तो निषेध जोरदारपणे लोकांचा निषेध आज व्यक्त करत आहे. आणि परत एकदा काँग्रेस काँग्रेस पक्ष राहण्यासाठी किती नग्न होऊ शकते याचं उदाहरण आज काँग्रेसने दिलेलं आहे.
आपण सगळ्यांनी पाहिलं की काँग्रेस आणि आरजेडी बिहारच्या राजकारणामध्ये अतिशय गलिच्छ राजकारण करत आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान मोदीजींच्या दिवंगत आई, त्यांचाही संबंध त्यांचा नाही आणि अशा आईला राजकारणात ओढणं आणि त्यांच्याबद्दल असा सुरुवातीला त्यांच्या मंचावरून, त्यांच्या व्यासपीठावरून अश्लील शिव्या देणं आणि कालचा जो व्हिडिओ आपण पाहिला असेल तो काँग्रेसने ट्विट केलेला व्हिडिओ आहे. हे कोणत्याही देशातल्या नव्हे जगातल्या स्त्री शक्तीचा, आईचा अपमान आहे आणि राजकारणामध्ये कुणाचीही आई त्यांना ओढणं, त्यांचा असन्मान करणं हे या काँग्रेसला, आरजेडीला शोभत नाही. समस्त मातांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला, आरजेडीला ही जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारण करताना त्यांनी पातळी सोडणं, अश्लीलता आणि अशा प्रकारचं नीच स्तर त्यांनी जो राजकारणामध्ये आणायला सुरुवात केली हा अतिशय निंदनीय आहे. आज आमच्या महिला मोर्चाने अतिशय तीव्र आंदोलन, मोठं आंदोलन इथे केलेलं आहे आणि आम्ही या काँग्रेसच्या आणि आरजेडीच्या या आईच्या अपमानाचा निषेध करतो. खूप खूप दुःख होत आहे, खूप वाईट वाटतंय सगळ्यांना.
स्वामी जगाचा आई विना भिकारी अशी सांगणारी आपली भारतीय संस्कृती आहे आणि या भारतीय संस्कृतीचा जे आपले भारताचे यशस्वी पंतप्रधान या आपल्या भारताचा यशस्वीरित्या काम करत आहे, तर या विरोधी पक्षातील नेत्यांना असो किंवा कुठलाही व्यक्ती असो, ज्या कोणी पप्पूनी हा व्हिडिओ तयार केलेला आहे की तो कुणी एखादा अंतर्यामी आहे का की त्याला कसं कळालं की मोदीजींची आई त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना अशी म्हणाली. म्हणजे हे ढोंगी आणि काळा जादू करणारे प्रत्येक स्त्रियावर आज मोद पंतप्रधान मोदीजींच्या आईवर असे व्हिडिओ बनवले जात आहे. उद्या आमच्यासारख्या सर्वसाधारण महिलावर सुद्धा असे व्हिडिओ बनवले जातील. मग त्यामुळे स्त्री शक्ती खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अशा गलिच्छ लोकांना कशी स्थान देते याला निषेध व्यक्त करतात. राहुल मुर्दाबाद.
माँ को गाली, आरजेडी का अत्याचार, कांग्रेस का वार, माँ का अपमान, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
राहुल गांधी मुर्दाबाद, तेजस्वी यादव मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, पर गाली नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. राहुल गांधी मुर्दाबाद.
आरजेडी का अत्याचार, कांग्रेस का अत्याचार, माँ का अपमान, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, माँ को गाली
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
संजू
भारत की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम मातरम, वंदे मातरम.
आपल्या घरासमोर एक झाड लावा, आपल्या आईची आठवण म्हणून ते वाढवा, अशा प्रकारचं जे मोदीजी आज पूर्ण भारत देशाच्या नगरवासियांना त्यांनी जो आज संदेश दिला, त्या आईच्याबद्दल, त्यांच्या आईच्याबद्दल असे म्हणजे व्हिडिओज तयार करणं, अशा या घोषवाक्य तयार करणं हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. कुठलाही माणूस आपल्या आईच्याबद्दल कधीही वाईट बोलत नाही किंवा आणि हे लोक माननीय मोदीजी ज्यांनी या देशाला एका वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवलं, म्हणजे जी डी पी वाढवला, आज सगळ्या आर्थिक ह्याच्यामध्ये पण आज पाचव्या नंबरला, चौथ्या नंबरला पण येऊन पोहोचलेलो, अशा माननीय देवेंद्रजींच्या आईच्या विरोधात हे जे सगळ्या षडयंत्र या काँग्रेसच्या आणि या लोकांनी केलेला आहे, आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि अशा प्रकारची कुठलीही जर ॲक्शन त्याच्यावर झाली नाही तर त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करू.
अरे माँ को गाली इज्जत पर वार
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
पंतप्रधान आणि त्यांच्या स्वर्गीय आई, म्हणजे विचार करा की स्वर्गीय आईच्या बद्दल असं काही एक व्हिडिओ करणं, त्याच्या आधी त्यांच्या काँग्रेसच्या व्यासपीठाहून पंतप्रधानांच्या आईला शिवीगाळ केलेली आहे आणि काल त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि खरोखर सगळ्या जगातल्या, म्हणजे भारतातल्या नाही जगातल्या स्त्री शक्तीचा अपमान, आईचा अपमान करणारं काम हे राजकारणात आईला आणण्याचं काम ह्या काँग्रेसनी आणि आरजेडीने केलेलं आहे. ह्या जनता या काँग्रेसला माफ करणार नाही. स्त्री शक्तीचा शाप या काँग्रेस आणि आरजेडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, असं वाटतंय का राहुल गांधींना भारतीय संस्कृतीच कळाली नाही?
त्यांनी आपण पाहताय की म्हणजे राजकारण करा, तुम्ही राजकारणामध्ये टीका करा, टिप्पणी करा, काही तुम्ही प्रश्न विचारा, पण मोदी चोर है, चौकीदार चोर है अशी जी परंपरा त्यांनी ज्यावेळेस सुरू केली, त्या ज्या ज्या वेळेस त्यांनी असे काही शब्द वापरले त्या त्यावेळेस काँग्रेसला या भारतीय जनतेने धडा शिकवलेला आहे. आणि यावेळेस या बिहारमध्ये धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही. समस्त स्त्री शक्तीचा अपमान आणि राजकारणाचा स्तर खाली घेऊन जाण्याचं काम दररोज राहुल गांधी करतायत. देव करो आणि त्यांना चांगली बुद्धी येवो. ते पण कुणाचे तरी पुत्र आहेत.
राहुल गांधींच्या वैचारिक दिवाळखोरीचं हे उदाहरण म्हणायचं का?
मी तेच म्हणालो, ते पण कुणाच्या तरी पुत्र आहेत, त्यांनाही आई आहे. आणि असं समस्त आयांचा आपण आदर करणारी भारतीय संस्कृती. आणि राहुल गांधीला हे कुणीतरी सांगितलं पाहिजे की अरे आईचा शाप घेऊ नको राजा, तुला ईश्वर चांगली बुद्धी देवो, हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि काँग्रेसला आणि आरजेडीचा निषेध व्यक्त करतो.
सर, इकडे गाडी.